अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तयारीला जोर आला आहे. 10 नगर परिषद आणि 2 नगर पंचायतीसाठी भाजपाने सर्वप्रथम आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले आहेत, तर काँग्रेसनेही काही शहरांमध्ये आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. कोण कोण रिंगणात उतरणार आहे, बघणार आहोत.
अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत, कारण भाजपाने एकदम सर्व 10 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी आपले अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. भाजपाच्या यादीत पुढील उमेदवारांचा समावेश आहे. अचलपूर येथील रुपाली अभय माथणे, चांदूर बाजार येथील कांता अहिर, अंजनगाव सुर्जी येथील अविनाश गायगोले, चिखलदरा येथील राजेंद्र सिंह सोमवंशी, दर्यापूर येथील नलिनी प्रकाश भारसाकडे, चांदूर रेल्वे येथील स्वाती मेटे, मोर्शी येथील रेश्मा नितीन उमाडे, वरुड येथील ईश्वर सलामे, शेंदुरजना घाट येथील सुवर्णा वरखडे, तर धामणगाव रेल्वे येथील अर्चना रोठे. तर नगरपंचायतीसाठी नांदगाव खंडेश्वर येथील स्वाती पाठक, तर धारणी येथील सुनील चौथमल आहेत. भाजपानंतर काँग्रेसनेही काही प्रमुख ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले आहेत. यामध्ये अंजनगाव सुर्जी येथील आशा बानो रशीद खान, चिखलदरा येथील शेख अब्दुल शेख हैदर, दर्यापूर येथील मंदाकिनी सुधाकर भारसाकडे, अचलपूर येथील नुरुस सबा ओहेते शाम नबील, धारणी येथील राजकिशोर मालवीय. या घोषणांमुळे स्थानिक राजकारणात चुरस निर्माण झाली असून आगामी निवडणुका दोन्ही पक्षांसाठी प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. भाजपाने सर्वात आधी उमेदवार जाहीर करून तयारीला वेग दिला आहे, तर काँग्रेस हळूहळू उमेदवार निश्चित करीत आहेत. आता सर्वांचे लक्ष प्रचार मोहीम, स्थानिक मुद्दे आणि जनतेच्या प्रतिसादाकडे लागले आहेत.